Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरात वारं फिरलं, भाजपचे करेक्ट नियोजन, विरोधकात खळबळ. घाटमाथ्यावरील या नेत्याने हलवली जोरदार यंत्रणा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
खानापुरात भाजपचे नूतन तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थितीत दाजीभाऊ पवार यांनी केलेले करेक्ट नियोजन विरोधकांना धडकी भरवणारे होते. खानापूर घाटमाथ्यावर भाजपने या काढलेल्या तिरंगा रॅलीमुळे विरोधकात खळबळ माजली असून खानापुरात वारं फिरल्याची चर्चा रंगली आहे. खानापुरात भाजपच्या या रॅलीत हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी दाजीबा पवार, ब्रह्मानंद पडळकर यांनी मार्गदर्शन केले. भारत देशाचा नाद पाकिस्तानने करू नये, पुन्हा भारत देशाच्या नादाला लागाल तर बेचिराख व्हाल, कारण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळे गोळीचं उत्तर आता भारतीय सेना बॉम्बने देते. ऑपरेशन सिंदूरच्या विजयानंतर भारतीय सैन्य दलाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे, अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, गटनेते मेजर मारुती भगत, अली अकबर पिरजादे, माणिकराव भगत, प्रमोद भारते, निलेश पाटील, संतोष यादव, शिवाजी तोरणे, अक्षय भगत, विठ्ठल भगत, ऋषी देसाई, शुभांगी सुर्वे, सामराय तुबंगी, विकास कांबळे, सागर चौरे, माजी नगराध्यक्ष अली अकबर पिरजादे, प्रथमेश साळुंके यांच्यासह भाजपचे अनेक कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले होते.
शिवाजी महाराज की जय. भवानी. आज आपण जो पहलवानवर हल्ला झाला होता त्या हल्ल्याच्या निषेधार्थ माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जो अतिरेक्यांच्या हल्ल्याने जे हल्ला करून त्यांचे तळ उद्ध्वस्त केलं आणि भारतीय सेनेनं आपल्या देशाची मान जगात उंचावली, त्या भारतीय सैन्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांना आपण समर्थन देण्यासाठी आज हे रॅलीचं नियोजन महाराष्ट्राचे लोकनेते आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या आदेशाने माननीय माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपण या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. काल आम्हाला परवा सूचना मिळाल्यानंतर काल एका दिवसात जेवढं काय शक्य आहे तेवढं तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी मेसेज देऊन आज आपण एवढ्या प्रचंड संख्येने त्या रॅलीला उपस्थित राहिला म्हणून मी आपलं मनापासून आभार मानतो. यानंतर ब्रह्मानंदजी पडळकर साहेब थोडं मार्गदर्शन करतील.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, खानापूर तालुक्याच्या वतीनं आज आपण सैनिकाच्या समर्थनार्थ आज आपण विजय रॅली काढलेली आहे आणि या रॅलीला खानापूर तालुक्यातील सर्व जी सैनिकावर जी प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते इथं आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, मेजर मारुती भगत, अक्षय भगत, पंकजभाया दबडे, भारतीय वकील आणि सर्व कार्यकर्ते, इथं संदीप तात्या ठोंबरे आहेत, माजी अध्यक्ष आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की हा कार्यक्रम तुम्ही खरं तर एवढ्या रॅली झाल्या पण खानापूरची रॅली एवढी शिस्तप्रिय झाली. मला मनापासून तुमचं साऱ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे. रॅलीला एवढी लोकं आली आणि घाटमाथ्यावर रॅली होणं खरं तर फार गरजेचं होतं आणि तुम्ही ही रॅली काढली. हा आता हा देश पहिला नाही, मोदींचा देश आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे. इथं आता घुसून मारते ते साऱ्यांनी सांगितले आहे, प्रत्येकाने भाषण केलेलं आहे, त्यामुळे मी बोलणं काय गरजेचं नाही. तुम्ही सर्वजण आला, तुमचं मनापासून हृदयातून मी आभार व्यक्त करतो आणि साही रॅली इथं समाप्त झाली. जे जे आले त्यांनी आता शांततेने आपापल्या घरी जायचं आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.